धनलाभाचे योग सर्वोत्तम, केवळ योग्य करा परिश्रम. स्थैर्य हेच सामर्थ्य आहे आणि वृषभ राशीसोबत ते जन्मजात असतं. वृषभ म्हणजे शक्ती, शांती आणि स्थिरतेचा संगम होय. या जून महिन्यात तुमच्या जीवनाला एक नवीन अध्याय सुरू होईल. तो हळुवार असेल, सुंदर असेल, कारण तुमचा राशी स्वामी हा एकमेव असा ग्रह आहे जो व्ययस्थानात देखील शुभ फळं देतो. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण जून 2025 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात वृषभ राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. वृषभ राशीचे स्वामी शुक्रदेव व्ययस्थानात विराजमान आहेत. 29 तारखेला ते तुमच्या राशीत प्रवेश करतील. तुम्ही पुढे जावं, वाट आपोआप बनत जाईल, कारण तुम्ही वृषभ आहात, स्थिर आहात, मजबूत आहात. एकदा हट्ट केला की तुम्ही पर्वताला देखील हलवण्याची क्षमता ठेवतात. तुमचं व्यक्तिमत्व म्हणजे मुळातच गोड बोलणं, शांत मन, जिथे गरज भासते तिथे बुल मोड ऑन, बैलासारखे परिश्रम करण्यात तुम्ही कमी पडत नाही. पावलं हळूहळू पण एकदम परफेक्ट हे देखील तुमचं सूत्र आहे. त्यानुसार येणारा काळ तुमच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक असणार आहे. तुमची प्रगती होणार आहे, स्थैर्य लाभणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या धनस्थानात साक्षात गुरुदेव विराजमान आहेत. मागील महिन्यात ते तुमच्या धनस्थानात आले. धनवृद्धीचे योग आहेत, मात्र खर्चसुद्धा सायलंट विलनसारखा मागे येईल. कुटुंबातील वातावरण गोड राहील, तुमची वाणी लोकांना आवडेल. फक्त ओव्हर स्मार्ट कमेंट टाळा. कधी कधी अशा कमेंटमुळे विनाकारण विवाद निर्माण होतात. बोलण्यापूर्वी एकदा विचार करा, ते तुमच्यासाठी उपयोगी राहील. तुमचे धनेश असलेले बुधदेव तुमच्या राशीत विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे 6 जून रोजी धनेश धनात येणार आहे, त्यामुळे धनवृद्धीचे विशेष योग तुम्हाला प्राप्त होतील, म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीच्या तृतीय स्थानात कर्क रास येते, जी चंद्राची रास आहे. त्यामुळे सातत्याने प्रवास हा तुमचा आवडीचा विषय आहेच. लहान मोठे प्रवास तुम्ही तसेही करत असतात. या जून महिन्यात परिश्रमाला पर्याय नाही, किंबहुना प्रवासाला देखील पर्याय नाही. प्रवासाचे अनेक योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील. मीटिंगसाठी, धार्मिक यात्रेसाठी किंवा अचानक कुठे जाण्याचं निमित्त तयार होऊ शकतं. भावंडांसोबत सौख्य वाढणार आहे. माझं मत बरोबर आहे असं नक्की म्हणावं, परंतु फक्त माझंच मत बरोबर आहे हे टाळावं. ते तुमच्यासाठी अधिक योग्य राहील. कुठलंही नातं हे बिनशर्त असावं. नात्यामध्ये अटी शर्ती नको, ही बाब तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना सकारात्मक म्हणता येईल. काही जातक या काळात नवीन वास्तूचा विचार करतील. अनेक ग्रह त्यासाठी तुम्हाला सहकार्य करणार आहेत, परंतु वास्तूचं नियोजन करताना चौफेर विचार करावा. या महिन्यात कदाचित मनासारखी वास्तू भेटण्याची शक्यता कमी आहे, म्हणून वास्तू घेताना चौफेर विचार करून योग्य तो निर्णय घ्या. काही वृषभ जातक नवीन फर्निचर घेण्याचा विचार करत असतील किंवा घराला रंग देण्याचा विचार करीत असतील तर तसे देखील योग तुमच्यासाठी जुळून आलेले आहेत. वास्तू आणि वाहनाचे जेव्हा योग येत असतात तेव्हा काही जातक वास्तू घेतात, काही वाहन घेतात किंवा काही जातक घराचं नूतनीकरण करतात. या काळात आईच्या आरोग्याकडे विशेष लक्ष देणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. आईच्या हास्यात घराचा आनंद लपलेला असतो, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता वृषभ विद्यार्थ्यांनी परिश्रम केले तर यश हमखास, कारण पंचमेश असलेले बुधदेव राशीत आणि त्यानंतर धनस्थानात असणार आहे. ही दोन्ही स्थानं तुमच्यासाठी उत्तम असणार आहे. प्रेमासाठी देखील हा काळ अत्यंत उत्तम म्हणता येईल, परंतु पॉझिटिव्ह होऊ नका. पार्टनरला स्वातंत्र्य द्या, नाहीतर विनाकारण वाद सुरू होतील. संतती समाधानकारक प्रगती करेल, त्यातून तुम्हाला आनंद प्राप्त होईल, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा काळ थोडा काळजीचा म्हणता येईल. त्यामुळे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. पचन संस्थेकडे अधिक लक्ष द्या. वजन आणि झोप नियंत्रित ठेवा. कर्जाचे जुने प्रश्न मार्गी लागतील. कर्जफेडीच्या दृष्टीने तुम्ही योग्य नियोजन कराल. शत्रू स्वतः पराभूत होतील, त्यामुळे तुम्ही शांतपणे त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, ते तुमच्यासाठी अधिक लाभदायक राहील.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना उत्तमच म्हणता येईल. बॉस तुमच्या कामाला नोटीस करीत आहे, त्यानुसार तुम्ही देखील काहीतरी विशेष काम करून दाखवा, जेणेकरून तुम्हाला प्रगतीची संधी मिळेल, त्याचं फळ मिळेल. व्यवसायात नवीन संधी प्राप्त होतील. कदाचित पार्टनरशिपचे प्रस्ताव येतील, परंतु डील करण्यापूर्वी डिटेलमध्ये वाचा, नाहीतर फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. कारण तुमचे सप्तमेश मंगळदेव 7 जूनपासून केतूच्या युतीत असणार आहे. ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या दशम स्थानात राहू ग्रह विराजमान आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. लाभस्थानातील शनिदेव म्हणजे भरभरून फळ देणार. येणाऱ्या काळात तुम्हाला भरभरून लाभ होणार आहे, ते तुम्हाला परिपक्व देखील बनवणार. 6 जून रोजी तुमचे धनेश धनस्थानात जातील, तेथून तुमच्यासाठी शुभ काळ निर्माण होईल, धनप्राप्तीचे योग निर्माण होतील. याशिवाय गुरुदेव तुमच्यासाठी पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण करीत आहेत, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभ संकेत म्हणू शकतो. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झाले आहे, त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. म्हणूनच या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता जसं मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की वृषभ राशीच्या कर्मस्थानात राहू ग्रह विराजमान आहे. राहूला दशम स्थान अत्यंत मानवतं, त्यानुसार मुळातच परिश्रमी असलेले वृषभ जातक या काळात अधिक परिश्रम करतील, त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ देखील प्राप्त होणार आहे. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण लाभाचे अनेक योग तुमच्यासाठी निर्माण होणार आहे. विविध पद्धतीने तुम्हाला लाभ प्राप्त होईल. नोकरीतून, व्यवसायातून, शेतीवर आधारित तुमचा काही व्यवसाय असेल, खरेदी विक्रीचा व्यवसाय असेल, कला क्षेत्राशी तुम्ही निगडीत असाल, खाद्यपदार्थाशी तुमचा व्यवसाय असेल तर थोडा अधिक लाभ तुम्हाला प्राप्त होईल. म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता वृषभ जातकांचा बराच खर्च वाढणार आहे. तुमच्यासाठी परदेशगमनाचे देखील योग निर्माण होत आहे, मात्र तिथे विलंब होईल, लाभ देखील प्राप्त होईल. म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. दररोज सकाळी नवीन दिवस उजाडतो, त्यानंतर रात्र होते. म्हणजे दिवसामागून रात्र आणि रात्रीनंतर पुन्हा दिवस हे निसर्गाचं चक्र आहे, जे मनुष्य जीवनाला लागू आहे. त्यामुळे येणारा प्रत्येक दिवस हा कोणासाठीही कधीही सारखा नसतो. काही दिवस शुभ तर काही ताणतणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता वृषभ राशीसाठी या महिन्यातील 6, 16 आणि 24 हे दिवस शुभ, तर 4, 14 आणि 22 हे दिवस तणावाचे, संघर्षाचे राहतील. ही बाब लक्षात घेऊन तुम्ही या महिन्यातील कामांचं नियोजन करावं. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं त्यात सामर्थ्य असतं. त्यानुसार जून महिन्याचा विचार केला असता वृषभ जातकांनी शुक्रवारी दुर्गा सप्तशतीचा पाठ करावा. गाईला गूळ आणि हरभऱ्याची डाळ खाऊ घालावी. घरात गुलाबाचं फूल ठेवा. या सर्व उपायांचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे. अशा पद्धतीने जून 2025 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी 12 व्हिडिओ आपण तुमच्या या चॅनलवर अपलोड केले आहे. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्ही जी आत्ताच पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचा व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.